जय भीम मित्रांनो, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दोन हिंदुत्ववाद आहेत. एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांनी जनतेच्या न्याय हक्कासाठी स्वराज्य उभा केले, तर दुसरीकडे कट्टर हिंदुत्ववादी समजणाऱ्या लोकांनीच मानवजातीला शूद्र म्हणून घोषित केले. आता ज्या मनुवादी विचारसरणीच्या लोकांनी बहुजन समाजाला शूद्र म्हटलं आहे, खास त्यांच्यासाठी मी एक कविता मांडत आहे. कवितेचे शीर्षक सांगा हिंदुत्ववाद्यांनो देव तुमचा काय करत होता. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जेव्हा पाण्या वाचून समाज माझा तडफडून मरत होता, जेव्हा पाण्या वाचून समाज माझा तडफडून मरत होता, सांगा हिंदुत्ववाद्यांनो देव तुमचा काय करत होता. सांगा हिंदुत्ववाद्यांनो देव तुमचा काय करत होता. विहिरी कोरड्या पडल्या, जमीन सारी उद्ध्वस्त होती. विहिरी कोरड्या पडल्या, जमीन सारी उद्ध्वस्त होती. पिठात पाणी टाकून आई लेकराला पाजत होती. पिठात पाणी टाकून आई लेकराला पाजत होती. अन्न मिळत नव्हते, दुष्काळाचा काळ होता. अन्न मिळत नव्हते, दुष्काळाचा काळ होता. सांगा हिंदुत्ववाद्यांनो देव तुमचा काय करत होता. सांगा हिंदुत्ववाद्यांनो देव तुमचा काय करत होता. माणसासारखी माणसे असून शूद्र म्हणून घोषित केले. माणसासारखी माणसे असून शूद्र म्हणून घोषित केले. अस्पृश्यतेचा टिळा लावून गावाबाहेर हकलून दिले. अस्पृश्यतेचा टिळा लावून गावाबाहेर हकलून दिले. कित्येक शतक समाज माझा अन्याय सहन करत होता. कित्येक शतक समाज माझा अन्याय सहन करत होता. सांगा हिंदुत्ववाद्यांनो देव तुमचा काय करत होता. सांगा हिंदुत्ववाद्यांनो देव तुमचा काय करत होता. गळ्यात गाडगं कमरेला झाडू, दारिद्र्यात आयुष्य होते. गळ्यात गाडगं कमरेला झाडू, दारिद्र्यात आयुष्य होते. जनावरापेक्षाही बिकट अवस्था, पाणी पिण्याचे मिळत नव्हते. जनावरापेक्षाही बिकट अवस्था, पाणी पिण्याचे मिळत नव्हते. गुलामगिरीच्या साम्राज्यात निष्पाप माणूस मारल्या जात होता. गुलामगिरीच्या साम्राज्यात निष्पाप माणूस मारल्या जात होता. सांगा हिंदुत्ववाद्यांनो देव तुमचा काय करत होता. सांगा हिंदुत्ववाद्यांनो देव तुमचा काय करत होता. शिवरायांच्या कर्तृत्वाने अन्यायाला ठेचून काढले. शिवरायांच्या कर्तृत्वाने अन्यायाला ठेचून काढले. बाबासाहेबांचे संविधान जगात महान ठरले. बाबासाहेबांचे संविधान जगात महान ठरले. रक्ताच्या थारोळ्यात संभाजी राजा मृत्यूशी झुंज देत होता. रक्ताच्या थारोळ्यात संभाजी राजा मृत्यूशी झुंज देत होता. सांगा हिंदुत्ववाद्यांनो, देव तुमचा काय करत होता? सांगा हिंदुत्ववाद्यांनो, देव तुमचा काय करत होता? कवितेचे लेखक विशाल बर्फे, छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, या कविताविषयी तुमच्या प्रतिक्रिया काय आहे मला कमेंट्स करून नक्की सांगा, मी वाट बघेल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय.